मुंबईत जाहिरातीसाठी होर्डिंग किंवा बॅनर लावायचे असल्यास मुंबई महापालिकेची परवानगी नियमानुसार आवश्यक असते. मुंबईत महापालिकेने एकूण 1025 बॅनर होर्डिंग्ज लावण्यासाठी परवानगी दिली आहे, तर 179 होर्डिंग्ज रेल्वे हद्दीत लावण्यात आलेत. त्याची पालिकेने परवानगी दिलेली नाही, म्हणजेच ते अनधिकृत आहेत. मुंबई महापालिकेच्या नियमानुसार 40 बाय 40 होर्डिंगची परवानगी आहे. घाटकोपरमधील दुर्घटना झालेलं हे होर्डिंग्ज जे होतं ते 120 बाय 120 इतकं मोठं होतं आणि याला पालिकेने परवानगी दिलेली नव्हती. तर होर्डिंग संबंधीचे नियम आपण जाणून घेऊया. 40 बाय 40 आकाराचं होर्डिंग लावण्याची परवानगी आहे. मुंबईत 1025 बॅनर लावण्याची मनपाची परवानगी आहे.